शेतकरी आणि बगळ्यांनी मिळून त्या सापाला मारून टाकलं. Good morning guys. 48 law of powerचा law number 2, never put too much trust in your friends, rather learn to use your enemies. ह्याचा अर्थ हा आहे की आपण नेहमी आपल्याच लोकांकडून सावधान राहिलं पाहिजे, कारण चान्सेस ऑफ गेटिंग जेलस त्यांच्यात जास्त असतो आणि तुमचं काम बिघडवण्याची ताकद त्यांच्याकडे जास्त आहे. रॅदर तुम्ही तुमच्या एनिमीवर ट्रस्ट करू शकता, because त्याला तुमच्यासमोर प्रूफ करायचं असतं. रॅदर कामांमध्ये तुम्ही तुमच्या एनिमीवर ट्रस्ट करू शकता, because he have to prove himself in front of you. In fact तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांकडूनच जरा जास्त घाबरून राहायला पाहिजे rather than your enemies. And जर तुमच्याकडे एनिमी नाही आहेत तर make sure you make one. तर एक शॉर्ट स्टोरी आहे. एक शिकाऱ्यांचा ग्रुप होता, ते एका सापाच्या मागे लागलेले आणि सापाला एक शेतकरी भेटला आणि त्याने त्याला विचारलं, प्लीज माझा जीव वाचव. तर शेतकऱ्यांनी त्याच्या कपड्यांमध्ये त्याला राहायला जागा दिली. तो त्याच्या कपड्यांमध्ये लपून गेला साप. Then जेव्हा शिकारी निघून गेले तेव्हा शेतकरीनी सापाला सांगितलं की तू आता बाहेर निघ. तर साप बोलला की मी नाही येणार, आता मला इकडे खूप कम्फर्टेबल वाटतंय, छान वाटतंय, आता मी काय निघत नाही, साप बोलतो. पण शेतकऱ्याला घाबरायला झालं. तर शेतकरी घराकडे निघतो. त्याला रस्त्यामध्ये एक बगळा दिसतो. तर तो बगळ्याला सांगतो की प्लीज ह्या सापाला माझ्यातून बाहेर काढ. तर बगळा तर सापाचा मित्र असतो, त्याला बोलतो बाहेर ये मित्रा, बाहेर ये, आपण दोघं बाहेर जाऊ. तर साप तर बाहेर येतो, पण दोघंही मिळून त्या सापाला मारून टाकतात, शेतकरी आणि बगळा. पण शेतकऱ्याला गिल्ट ट्रिप बसते की यार मी साप मारून टाकला. तर तो बगळ्याला विचारतो की ह्याचं प्रायश्चित्त काय करू. तर त्याला बगळा बोलतो एक काम कर. तर बगळा त्याला उपाय सांगतो की तू एक साप मारलास तर तुला अजून 8 पांढरे पक्षी मारायला लागतील. तर शेतकरी पहिले त्यालाच उचलतो आणि घरी घेऊन जातो मारून टाकायला. त्याला पोत्यामध्ये बांधतो आणि घरी घेऊन जातो. घरी गेल्यावर शेतकऱ्याची बायको त्याला विचारते की हे काय आणलंय. तर तो बोलतो पापाचं प्रायश्चित म्हणून 8 पक्षी मारायचे, त्यातला हा एक पहिलाच पक्षी.
तर त्याची बायको खूप कासावीस होते की असं मारणं बरोबर नाही आहे किंवा खूप चुकीचं आहे, तुम्हाला ज्यांनी उपाय सांगितला त्यालाच तुम्ही मारताय. तर ती शेतकऱ्यापासून लपवून त्याला खोलून टाकते पोत्यामधून बाहेर आणि तो बगळा पहिले तिचेच डोळे काढतो. तर ह्याचा अर्थ तुम्ही स्वतःच समजून घ्या. बाय the way, हे थॉट्स माझे नाही आहेत, ह्या त्या बुकमधले लॉज आहेत. I am just explaining the laws, it's not me. He G story आहे ही खूप कन्साइज्ड स्टोरी मी सांगतोय. ॲक्च्युअल लॉ तुम्ही खरंच वाचा, युल अंडरस्टँड. ठीक आहे.